हाय, हॅलो, नमस्कार. तर आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा आहे की जे आपले रेडीमेड ड्रेसेस असतात, तर आजकाल खूप फॅशन आहे की रेडीमेड ड्रेसची बऱ्याच म्हणजे कसं सेट येतोय तो. आणि ते पहिले कसं असायचं, ड्रेस मटेरियल भेटायचं न शिवलेलं, तर मग त्याचं ड्रेस मटेरियल असायचं पाच सातशे किंवा हजार रुपयापर्यंत, परत शिलाई द्या त्याला. मग आजकाल जास्त करून तर आपलं रेडीमेड ड्रेसेस प्रिफेअर करतायत सगळ्याजणी, तर ते परवडतं पण, कारण पाचशे सातशे रुपयापर्यंत पूर्ण ड्रेस येऊन जातो, मग शिवायची झंझट नाही काय नाही. तर मग बऱ्याच वेळेस पण काय होतं, रेडीमेड ड्रेसचा प्रॉब्लेम एक काय असतो, एक तर आपल्याला पाहिजे तर अशा ड्रेसचं काय होतं, एक तर पाहिजे तशी फिटिंग भेटत नाही आणि मग परत टेलर शोधा, मग त्याचं फिटिंग करा, मग हे अशा छोट्या कामाला म्हणजे ज्यावेळेस मोठे काम असते त्यावेळेस करायला काय वाटत नाही आणि ह्या गोष्टी अशा करायला म्हणजे बऱ्याच वेळेस कंटाळा पण करतात. तर मग हे अशा फिटिंग ड्रेसेस करायचे, मग ते जेवढं म्हणजे कसं असतं, ज्या गोष्टी जितक्या चांगल्या त्यामागे तोटे पण असतात काही ना काही. आता समजा ह्याच्यामध्ये आपण हे आपल्याला रेडीमेड ड्रेस भेटायले, त्याच्यात आपले पैसे वाचायलेत, पण मग कुठेतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं. मग ह्याचे जे नेक असतात ते बॅक साईडचा नेक खूप वर असतो, फ्रंटचा वर असतो, शोल्डर्स याचे मोठे असतात. मग आपण जे रेड रेडीमेड ड्रेसचं तर हे असं असतं, मग ज्यावेळेस आपण ड्रेस स्टिच करतो त्यावेळेस असे काही प्रॉब्लेम येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे याची जी शिलाई असते ते पाच नंबरची शिलाई असते, त्यामुळे हे एक जरी धागा थोडा जरी निघाला तरी पूर्ण याची शिलाई निघून जाते. तर मग आता बऱ्याच कसं आहे, बऱ्याच जणांकडे घरच्या घरी मशीन असते, तर मग ड्रेस कसा फिटिंग करायचा ते समजत नाही की फिटिंग कशी करायची, मग इतकंच करा, एवढंच करा किंवा थोडंसंच करा, असं न करता प्रॉपर फिटिंग कशी करायची ड्रेसची, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक पॉईंट कळेल की कसा ड्रेस फिटिंग करायचा आणि काय करायचं ते, आणि फिटिंग ड्रेसवरती प्रॉपर कशी टाकायची ते हे मी या व्हिडिओत दाखवते. हे बघा, हे असा मेजरिंग टेप असतो, तर या मेजरिंग टेपनी आपण तीन मापं घ्यायचे आहेत, म्हणजे आपला छातीच्या तिथे पूर्ण चेस्ट आणि आपला म्हणजे खाली कमरेच्या कमरेच्या इथं असं म्हणजे अंगावरती मापं घ्यायची आणि आपल्या पोटाच्या तिथं पोटाचा जो घेर म्हणजे कमरेच्या थोडंसं खाली, अशा पद्धतीनं हे माप घ्यायचे आहेत. आणि मग जे माप येईल त्याच्यामध्ये लूज कसा पाहिजे तुम्हाला, जर मीडियम म्हणजे प्रॉपर फिटिंग पाहिजे असेल तर फक्त तीन इंच लूजिंग ॲड करायची, आणि जर थोडंसं सैलसरच पाहिजे असेल, समजा कॉटनचा ड्रेस आहे ते आत आकसतो वगैरे, तर मग चार इंचाचं लूजिंग तुम्ही ॲड करू शकता. तर मग आता मला ह्या ड्रेससाठी किती फिटिंग पाहिजे तर मी ती सांगते आधी.
हां, तर या ड्रेसची म्हणजे त्यांचं जे माप आहे ते एक म्हणजे लहानच आहे त्या एकोणतीस, सव्वीस आणि तीस असं आहे. म्हणजे छातीच्या इथं एकोणतीस माप आहे. आता ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस गरज नाही पडत पूर्ण फिटिंग म्हणजे लुजिंग ॲड करायची. मग हे एकोणतीस, कमरेच्या इथं सव्वीस इंच आणि खाली पोटाच्या तिथं तीस इंच. तर मग आता एकोणतीस मध्ये तीन इंच ॲड करायची, तर मग किती होतं हे बघा, हे एकोणतीस आणि याच्यामध्ये तीन इंच जर ॲड केलं तीस, एकतीस, बत्तीस होतं. तर मग थोडासा हा कॉटन ड्रेस आहे त्यामुळे मी चार इंचाचं लुजिंग ॲड करणार आहे, तर तेहतीस. मग तेहतीसच्या निम्म करायचं म्हणजे हे होईल साडे सोळा, हे साडे सोळा होईल. तर मग आपण हे आपल्याला आता हे दोन म्हणजे हेच आहे पूर्ण दोन दुहेरीचं असल्यासारखं. मग आपल्याला इथं साडे सोळा मेजरिंग मेजरमेंट ठेवायचं आहे. म्हणजे हे पूर्ण आधी मोजून घ्यायचं, पूर्ण जे आहे हा ड्रेस तो किती इंच आहे हे मोजून घ्यायचं. याची जी फिटिंग आहे ती किती इंचाची आहे ती मोजायची. तर साधारण हे वीस इंच आहे, हे पाहू शकता वीस इंच आहे. तर मग याला काय करायचं, वीस इंच तर आपल्याला किती पाहिजे, साडे सोळा पाहिजे. तर मग साडे सोळाच्या पुढं किती किती इंच राहतंय हे ते पाहायचं. साडे सोळाच्या पुढं बघा, हे बघा साडे सतरा एक, साडे अठरा दोन, साडे एकोणीस तीन, म्हणजे जवळपास साडेतीन इंच राहते. तर मग साडेतीन इंच हे जास्त ड्रेस आहे, आपल्याला साडेतीन इंच फिटिंग करायचं आहे. पण ते एक साईडनी करायचं आहे का तर नाही, तर तो आपल्याला दोन्ही साईडनी फिटिंग करायचा आहे. तर मग कसं करायचं दोन्ही साईडनी फिटिंग करण्यासाठी, तर मग आपण हे इथून मार्जिन सहित मोजलं होतं, तर मग साडेतीनच्या परत निम्म करायचं. म्हणजे बघा पहिले आपण फिटिंग माप घेतलं, त्याचं तीन इंच चार इंच लुजिंग ॲड केलं, त्याच्यामध्ये परत चार इंच लुजिंग ॲड करून त्याचं निम्म केलं आणि त्या जेवढं परत पुन्हा ड्रेसचं मोजलं आणि त्या ड्रेसचं मोजून त्याचं निम्म केलं आणि उरलेलं ह्याचं जे आपलं मार्जिन उरलंय तर त्याचं निम्म करायचं. म्हणजे साडेतीन आहे तर साडेतीनचं निम्म करायचं. तुम्हाला जर असं निम्म करायचं कळत नाही तर सरळ टेप असा असा फोल्ड करायचा आणि बघायचा किती येतंय. तर हे बघा हे येते पावणे दोन इंच. तर मग आपल्याला पावणे दोन इंच या साईडनी आणि दुसऱ्या साईडनी पण पावणे दोन इंच ठेवायचं आहे. तर मग असं पावणे दोन इंच याला मार्किंग करून घ्यायचं. पण त्याच पद्धतीनं दोन्ही साईडने मार्किंग करायचं आणि त्याच पद्धतीनं खाली कमरेच्या इथं, म्हणजे तुम्हाला जर समजत नाहीये की कमरेचा भाग कुठं हे करायचा तर मग काय करायचं, हे आपण जिथं आपला हे ड्रेसचा कट असतो, हा कट हा कट असतो तर तिथं आणि आपण जिथं जिथं स्लीव्ह जोडली म्हणजे आर्म होलचा भाग मोजायचा किती हो किती भरतंय हे, तर हे आहे साडे तेरा चौदा आहे, तर चौदाच्या निम्म करायचं सात, तर तिथं मार्किंग करून घ्यायचं. आणि तुमचा कमरेचा भाग किती येतोय हे कमरेचा भाग आहे तो मला फिटिंग करायचा जो आहे तो सव्वीस, सव्वीस मध्ये मी चार इंच लुजिंग ॲड करणार आहे. तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तर तीस झालं. तर तीसच्या हे तीस झालं, सव्वीस मध्ये चार लुजिंग ॲड केल्यावर मग तीसच्या परत निम्म करायचे आपल्याला हे, तर पंधरा, तर मग हे पंधरा इंच मोजायचं. मग परत पहिल्यासारखंच करायचं. हा पूर्ण ड्रेस पूर्ण ड्रेस किती होतोय ते बघायचं. पूर्ण ड्रेस ह्याचं आहे एकोणीस, तर एकोणीस मध्ये आपल्याला पंधरा इंच ठेवायचे. तर मग एकोणीस एकोणीस पासून हे पंधरा इंच, तर मग किती इंच एक्स्ट्रा आहे, तर हे एक दोन तीन चार, चार इंच एक्स्ट्रा आहे. तर मग परत आपल्याला चारचं निम्म करायचं म्हणजे दोन दोन इंच मार्जिन, या पद्धतीनं दोन इंच मार्जिन, इकडे पण दोन इंच आणि या साईड दुसऱ्या साईडला पण हे दोन इंच मार्जिन ठेवायचे आहे. मग आता तसंच खाली पोटाच्या इथं पण तेच करायचं, पूर्ण मोजायचं, त्याच्या निम्म करायचं. हे एकवीस झालं आणि एकवीसच्या पूर्ण हे पूर्ण आहे मार्जिन सहित एकवीस, तर आपल्याला पोटाच्या इथं तीस प्लस चार इंच चौतीस, चौतीसच्या निम्म सतरा, आणि मग हे सतरा ठेवायचं. तर मग हे सतरा आहे, तर मग आपलं हे चार इंच एक्स्ट्रा आहे, तर मग परत इथं पण दोन दोन इंच मार्जिन कमी करायचं आपल्याला. तर चला आता याला आपण फिटिंग करूया. तर आता मी हे फिटिंग करते. स्लीव्जला फिटिंग नव्हती करायची, स्लीव्जला आहे तसंच ठेवायचंय. आणि शक्यतो मॅचिंगचाच धागा वापरायचा फिटिंग ड्रेस करताना. थोडासा कंटाळा येतो बॉबिन भरायची वगैरे, पण कसं जरा व्यवस्थित दिसतं ते आणि समोर कस्टमरला पण ते छान वाटतं मॅचिंगचा धागा वापरल्यावरती. तर आता हे बघा आपली इथं आहे, इथं आपण मार्किंग केलेली आहे दोन इंच. तर मग हे आता इथं हे जे आर्म होल आहे तर ते बरोबर बसतंय. मग आता हे काय एकदम इकडं घेता येत नाही, मग थोडंसं घेत घेत असं करायचं. आणि इथं एकदम असं घेऊन असं नाही करायचं, हे इथूनच असं थोडंसं क्रॉस करत इकडे बाहेर सुई काढायची आणि इथे ओव्हरलॅप करायचं. या पद्धतीनं ही फिटिंग करायची. या सेम मी दुसऱ्या साईडला पण करून घेते.
हे आपली दोन्ही साईडला फिटिंग करून झालेली आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट काय करायची तर ते म्हणजे हे जे आपण फिटिंग केली तर टॉप जर सरळ केला तर एकदम असा आकडल्यासारखा आणि अशा गुड्या गुड्या पडल्यासारखा दिसतात, तर ते तसं नाही दिसलं पाहिजे. तर मग त्यासाठी काय करायचं, हे आपली जी कात्री असते त्यांनी असे कट्स मारायचे. म्हणजे ज्या ताई घरच्या घरी फिटिंग करतात ड्रेसला पण त्यांना काही शिवायचं माहीत नसतं, फक्त टीप मारायची असते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल आहे. त्यांना नक्की समजेल की कसं ड्रेस फिटिंग करायचा घरच्या घरी. ते बऱ्याच वेळेस मशीन असून पण मग ते आपल्याला माहीत नसल्यामुळं टेलरकडे जावं लागतं, मग ते त्यांना वेळ नसतो, हे सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मग हे अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी तुमचा टॉप फिटिंग करू शकता. आणि आजकाल हेच ड्रेसेस जास्त चालत आहेत की रेडीमेड ड्रेसेस शिवण्याची किटकिट नको म्हणून. तर या पद्धतीनं हे असे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे आपला टॉप फिटिंगला व्यवस्थित बसतो. तर तुम्हाला मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.